आपण या ठिकाणी हे जे कांदे पाहत आहात, हे कांदे निसर्गाने सतत जो काही पाऊस चालू आहे या पावसामुळे, सततच्या पावसामुळे हा कांदा सडलेला आहे. आता जो बाजारामध्ये कांद्याला भाव आहे 3000, 4000, 5000 रुपये, तर शेतकऱ्याला हा भावसुद्धा परवडणारा नाही आहे, कारण पावसामुळे कांद्याची ही हाल झालेली आहे. शेतकऱ्याच्या कोणत्याही शेतातला कांदा मार्केटमध्ये विकण्यासारखा नाही आहे. म्हणून इथं कांद्याचं जर नुकसान किती झालं असं विचारलं तर कांद्याचं 100% नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण शेतातही बघू शकता की कुठेही कांदा शिल्लक नाही आहे. या हवामानामुळे सर्वत्र कांदा खराब झाला आणि सरकार या ठिकाणी सरकार नावाची गोष्ट शिल्लक आहे की नाही महाराष्ट्रात हाच प्रश्न पडतो पहिल्यांदा, कारण वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे आमदार एकत्र येऊन सरकार बनवलं. सुरुवातीला असं वाटलं होतं की या ठिकाणी खरोखर शेतकऱ्यांचं कायवारी मायबाप सरकार या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. कर्जमाफी असेल, अन्य सवलती असतील, शेतकऱ्यांसाठी योजना असेल, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत कोणतंही सरकार पोहोचलेलं नाही आहे, ना सरकारची कोणती योजना पोहोचलेली आहे. आताही परतीच्या पावसामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे की याचे पंचनामे करायचं असं सरकार म्हणतं, इथं पंचनामा करायला सुद्धा काही शिल्लक उरलेलं नाही आहे. पंचनामे कशाचे करणार आहे? अहो, इथं 100% नुकसान झालेलं आहे. तेव्हा माझी सरकार मायबापाला विनंती आहे, कांद्याचा शेतकरी असेल, सोयाबीनचा शेतकरी असेल, कापसाचा शेतकरी असेल, या ठिकाणी हेक्टरी अनुदान घोषित न करता एकरी अनुदान घोषित करावं, कारण महाराष्ट्रामध्ये शेती क्षेत्र हे खूप कमी आहे. 1 एकर 2 एकरवाले अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण या ठिकाणी खूप मोठं आहे. जेव्हा आपण हेक्टरी अनुदान शेतकऱ्यांना देतो, हेक्टरी 10,000 असेल, 20,000 असेल, परंतु 1 हेक्टरसुद्धा क्षेत्र बऱ्याच शेतकऱ्यांकडे इथं नाही आहे. तेव्हा एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई सरकारने या ठिकाणी द्यायला पाहिजे, तरच हा मायबाप शेतकरी वाचेल, त्याचा पाठीचा कणा पुन्हा तो ताट उभा राहील आणि या ठिकाणी काम करेल. नाहीतर मागच्या सरकारप्रमाणे आणि त्याच्याही मागच्या सरकारप्रमाणे आताचं सरकारसुद्धा जर अपयशी ठरलं तर शेतकऱ्याने कोणाकडं पाहायचं? म्हणून सरकारला या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी कृपया पंचनाम्याच्या फंदात न पडता सरसगट या ठिकाणी एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी आणि कापसाला, सोयाबीनला या ठिकाणी मागच्या वर्षीपेक्षासुद्धा उत्पन्न खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे. तेव्हा काय भाव घोषित करणार आहात, कोणता हमी भाव देणार आहात हे शेतकऱ्यांना सांगा. तेव्हा शेतकऱ्यांची निदान जगण्याची आशा तरी शिल्लक राहील. माझी मायबाप सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे की या ठिकाणी तुम्ही एकदा बंगल्यातून बाहेर या, आपल्या आमदार खासदारांना बाहेर यायचं सांगा आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर किती नुकसान झालेलं आहे, तुमच्या वेतनाचा प्रश्न असेल किंवा आमदाराच्या अनुदानाचा प्रश्न असेल, जसा तो एकत्र येऊन लवकरात लवकर सोडला जातो, एकमुखाने सोडला जातो. शेतकऱ्याचे आमदार कोणी आहे का? शेतकऱ्यांसाठी लढणारं कोणी आहे का? या ठिकाणी माझं सर्व शेतकरी संघटनांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही एकदा बांधावर या. शेतकरी तुम्हाला सध्या जिवंत दिसतोय. जर तुम्ही त्याच्या आशा पुन्हा पल्लवित केल्या नाही तर कोणताही शेतकरी तुम्हाला इथून पुढे बांधावर नाही, रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून जर तुम्ही खरोखरच शेतकऱ्यांचे कैवारी असाल तर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर या ठिकाणी नुकसान भरपाई घोषित करावी आणि तातडीने सर्व डेटा सरकारकडे आहे, सगळ्या शेतकऱ्यांचे अकाउंट नंबर सरकारकडे आहेत, काय देता येईल ती लवकर मदत द्या, तातडीची मदत द्या, दसऱ्यापूर्वी मदत द्या, असं माझं सरकारला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.